कविता. कविता ही हसती, खेळती, उत्साही, खळाळणाऱ्या झऱ्यांसारखी प्रवाही असली पाहिजे. कवीच्या मनात कविता फुलपाखरासारखी बागडणारी, तर चिव चिव करत या फांदीवरून त्या फांदीवर टुणटुण उडणाऱ्या चिमणीसारखी असावी कविता. सुसाट वाऱ्यासारखी तर कधी वादळ बनवून तुफान उठवणारी असावी कविता. प्रत्येक मनात सागरासारखी सर्वांना सामावून घेणारी, तर कधी शांत करणारी असते कविता. सुख आणि दुःख गिळून समाधानाचे गीत गाणारी असते कविता. कवितेतून बहरावा सुगंध आणि दरवळ व्हावा समाज मनामध्ये तुकारामांची गाथा व्हावी कविता, ज्ञानेशांचे पसायदान व्हावी कविता. तर नामदेव ढसाळ यांच्या लोकशाहीला गाढवीचे दूध म्हणणारी असावी कविता. कवितून वाहावेत झरे, कवितेने उभे करावे डोंगर, कवितेने वाहत राहावं डोंगर दऱ्यावरून निर्झर निर्मळ झऱ्यासारखं. नदीच्या पात्रातूनही कधी वाहते कविता, ओढ्याच्या पाण्यातूनही हसते कधी कविता. तुफान आणि सुनामी भयानरूप होऊन विद्रोही होत असते कविता. गीतेतील यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अशी वेळोवेळी न्यायासाठी उभी असते कविता. कविता संकटावर मात करायला शिकवते कविता असते गाणं, कविता असते नांदणं, दोन मनांमधील प्रेमळ भाव असते कविता. कधी तू तर कधी मी असतो कविता. जीवनाचे पान असते तर कधी पानावर पेनीतून झझर झरते अन पानावर उरते ती असते कविता. कविता एवढंच सांगून जाते, जीवन आणि मरण यांतील अंतर म्हणजे आयुष्य, तेच तर असते कविता. कवी अशोक कुबडे, नांदेड.